हा पहा, मसाला असा वाटायचा कसा कसा. हे पहा. हे बघा, हे पहा, असा गोळा तयार झाला आहे आपला पहा पाट्यावर. आता आपण हा सहा काढून घेणार आहोत. हा पाट्यावर असं धुवून घेणार आहोत. हे बघा, असा मसाला आपण वाटला पहा. हे बघा, असा पाट्यावर मी मसाला वाटला आहे. या पद्धतीने तुम्ही वाटा. मसाल्याचं पाणी कसं काढलं आहे आणि मसाला कसा वाटला आहे, असं छान असं मस्त. आता आपण भाजी बनवणार आहोत सुरमई मच्छीची. पाटावर असं चिकनाचा मसाला मस्त वाटून घेतला आहे. पाटा स्वच्छ धुतला आहे. चला, आता आपण भाजी बनवणार आहोत. हे बघा, हे बघा, असं छान असं तेल आपण टाकलेलं आहे. आता ते तेल तापत आलेलं आहे. आता आपण त्याच्यात ते लाल तिखट सोडणार आहोत. लाल तिखटच्या नंतर हे बघा, काळे टाकलं, लाल टाकलं आहे, थोडीशी हळद टाकणार आहोत. आणि आता हा जे आपण वाटलेला पिवळा मसाल्याचा गोळा त्याच्यावर सोडणार आहोत. हा मसाला असा मस्तपैकी असा छान असा परतून घेणार आहोत. परतून म्हणजे चांगला हे करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने असा चांगला शिजवून घ्यायचा हा मसाला तेलामध्ये. मसाला जसं जेवढा घमघम शिजला तेवढी भाजी चवदार लागते. हा मस्त मसाला आपला शिजत आहे. सुरमई मच्छी आपण धुवून घेतलेले आहे स्वच्छ, मीठ हळद लावून. बघा किती छान असा मसाला आपला, किती छानपैकी असं मस्त असा त्याला तडका बसलेला आहे मसाल्याला. तेलाचा मसाला चांगला परतून घेतलेला आहे, कारण आपण हा भाजलेला नाही, कच्चाच मसाला पिवळा आपण वाटलेला आहे पाट्यावर. तर आता पाट्यावर वाटून अशी मस्तपैकी सुरमई मच्छीची भाजी आपण बनवणार आहोत. याच्यात बघा मैत्रिणी, आता आपण काय करणार आहोत, गरम पाणी टाकणार आहोत थोडंसं.
म्हणजे ते कसं तो मसाला अजून थोडासा शिजल. हे बघा, असं चांगलं गरा गरा हलवून घ्यायचं, परत थोडासा शिजू द्यायचा. थोडंसं चवीला हे बघा असं थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकायचं. आता चवीला आपण मीठ टाकलं, परत असं हलवून घ्यायचं. आता आपला हा मसाला मैत्रिणी चांगला असा शिजलेला आहे. आता आपण मच्छी त्याच्यात सोडणार आहोत. हे बघा, असे मच्छीचे पीस टाकून द्यायचे सर्व. हे बघा, सगळं मच्छीचे पीस असे टाकून देणार आहोत आपण. गॅस थोडा बारीक करायचा मच्छीचे पीस सोडताना. हे पहा, आता आपण मस्त अशी मच्छी सोडलेली आहे. हे थोडंसं पिवळसर पाणी होतं त्या मच्छी खाली, ते टाकून दिलेलं आहे. आता आपण छान असं हलवून घेणार आहोत. हे असा मसाला सगळ्याला लावून देणार आहोत. हे बघा, मस्तपैकी अशी सुरमईची भाजी चमचमीत आणि झणझणीत. आता त्याच्यात थोडंसं पाणी अजून टाकणार आहोत, गरम पाणी. त्याच्यात ही मच्छी शिजून देणार आहोत आपण. हे बघा असे. आता याच्यावर झाकण ठेवूया आपण. तर झणझणीत आणि चमचमीत अशी मस्तपैकी आपण पाटावर पिवळा मसाला वाटून मस्त आज आपण सुरमई मच्छीची भाजी बनवत आहोत. तर आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत आपण. तुला काढून बघूया उकाळी काय भाजी. अरे वा, चमचमीत आणि झणझणीत मस्त भाजी आपली तयार होत आहे. तर परत एकदा अशी मस्त हलवून घेऊया. हे बघा कशी भाजी आपण सुरमई मच्छीची तयार केलेली आहे, किती छान अशी मस्त. ह्या पद्धतीने तुम्ही तयार करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर आज आपण सुरमई मच्छीची भाजी कशी बनवली पाट्यावर मसाला वाटून मी ते तुम्हाला दाखवले आहे. तर मैत्रिणी लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा मैत्रिणी माझ्या चॅनलला. पुढची मी रेसिपी लवकरात लवकर घेऊन येते. ही बघा, आता आपली मच्छीची भाजी तयार होत आहे. उकळी येऊन गेल्यानंतर आपण उतरून घेणार आहोत बारीक गॅस करून. तर ह्या पद्धतीचं तुम्ही बनवा आणि इतरांना बनवून चारा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मैत्रिणी, मस्त अशी छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर चला आता आपण उतरून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. मस्त अशी छान सुरमईची भाजी आपण चमचमीत आणि झणझणीत बनवलेली आहे. हे बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने मी सुरमईची भाजी बनवली आहे. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा आपली सुरमईची भाजी किती छान अशी झालेली आहे. बघूनच माणसाला वाटलं पाहिजे किती खावा. अशी मस्त आपली सुरमईची भाजी. चला मैत्रिणींनो, आज छान अशी सुरमईच्या भाजीबरोबर कांदा आणि भात आणि बाजरीची भाकर, खमंग अशी भाकर तर आज आपण मस्त खात आहोत. या तुम्ही बी जेवण करायला. आणि अशी भाजी बनवून बघा, खाऊन बघा. पाट्यावर वाटलेल्या मसाल्याची सुरमईची भाजी. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.